नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या इंडियन मार्केटमध्ये एकाकडे एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आपल्या मार्केटमध्ये लगातार सेलिंग करत आहे, तर दुसरीकडे आपले डोमेस्टिक इन्व्हेस्टर म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे डी आयज आपल्या मार्केटला सपोर्ट देण्यासाठी लगातार खरेदारी करत आहे. आणि मित्रांनो, जर आपण क्वार्टर टूचा डेटा बघितला, ज्यामध्ये जुलै दोन हजार पंचवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे तीन महिने येते, तर एफ आयजने जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये नेट सेलिंग केली आहे सत्तेचाळीस हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपयाची. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एफ आयजने छेचाळीस हजार नऊशे दोन कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एफ आयजने पस्तीस हजार तीनशे एक कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. तसेच दुसरीकडे डी आयजने आपल्या मार्केटला सपोर्ट देण्यासाठी क्वार्टर टूमध्ये खरेदारी केली आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये साठ हजार नऊशे एकोणचाळीस कोटी रुपयाची नेट खरेदारी केली आहे डी आयजने. तसेच ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये चौऱ्याण्णव हजार आठशे अठ्ठावीस कोटी रुपयाची नेट खरेदारी केली आहे. तसेच डी आयजने सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये नेट खरेदारी केली आहे पासष्ट हजार तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयाची. आणि मित्रांनो, या डेटावरून आपल्याला एक गोष्ट समजली आहे की एफ आयज आपल्या मार्केटमधून लगातार सेलिंग करत आहे, तसेच दुसरीकडे डी आयज आपल्या मार्केटला सपोर्ट देण्यासाठी लगातार आपल्या मार्केटमध्ये खरेदारी करत आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त दहा कंपन्या बघणार आहोत, ज्यामध्ये दोन्ही एफ आयज आणि डी आयजने फायनान्शियल इयर दोन हजार सव्वीसच्या क्वार्टर टूच्या डेटानुसार या दहा कंपन्यामध्ये या दोघांनी पण आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर चला बघूया कोणत्याही या दहा कंपन्या आणि एफ आयज आणि डी आयजने आपली हिस्सेदारी किती पर्सेंटने वाढवली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे G M R airports limited. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty six point two four percent, F I एसची होल्डिंग आहे seventeen point zero eight percent, D I एसची होल्डिंग आहे four point eight zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eleven point eight eight percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आयज आणि डी आयज दोन्हीने पण आपली हिस्सेदारी वाढवली आहे. एफ आयजने आपली हिस्सेदारी फिफ्टीन पॉईंट सेवन फोर पर्सेंटने वाढून सेवन्टीन पॉईंट zero eight percent केली आहे. तसेच डी आयजने आपली हिस्सेदारी फोर पॉईंट फोर फाईव्ह पर्सेंटने वाढून four point eight zero percent केली आहे. आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे ओलेक्ट्रा ग्रीनटेक लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point zero two percent, F I एसची होल्डिंग आहे seven point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट सिक्स नाईन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे forty two point two five percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी फाईव्ह पॉईंट सिक्स सिक्स पर्सेंटने वाढून seven point zero four percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी पॉईंट फोर एट पर्सेंटने वाढून पॉईंट सिक्स नाईन पर्सेंट केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये Great Eastern Shipping Company Limited आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty point zero eight percent, F I एसची होल्डिंग आहे twenty four point eight eight percent, D I एसची होल्डिंग आहे fifteen point eight four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty nine point two zero percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी twenty four point six four पर्सेंटने वाढून twenty four point eight eight percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी फिफ्टीन पॉईंट वन वन पर्सेंटने वाढून fifteen point eight four percent केली आहे. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इथोस लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे thirteen point two nine percent, D I एसची होल्डिंग आहे nineteen point nine five percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे sixteen point one six percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी थर्टीन पॉईंट वन थ्री पर्सेंटने वाढून thirteen point two nine percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी एटीन पॉईंट वन एट पर्सेंटने वाढून nineteen point nine five percent केली आहे. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे मनप्पुरम फायनान्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty five point two five percent, F I एसची होल्डिंग आहे thirty point one six percent, D I एसची होल्डिंग आहे nine point one seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty five point four one percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी twenty nine point seven one पर्सेंटने वाढून thirty point one six percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी एट पॉईंट सिक्स वन पर्सेंटने वाढून nine point one seven percent केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इंडियन बँक आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point eight four percent, F I एसची होल्डिंग आहे four point six eight percent, D I एसची होल्डिंग आहे eighteen point six two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे two point eight six percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी फोर पॉईंट फाईव्ह फोर पर्सेंटने वाढून four point eight six percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी एटीन पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंटने वाढून eighteen point six two percent केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे कॅनरा बँक आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty two point nine three percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point eight nine percent, D I एसची होल्डिंग आहे twelve point two three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point nine two percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी एलेवन पॉईंट थ्री एट पर्सेंटने वाढून eleven point eight nine percent केली आहे आणि डी आयजने आपली holding eleven point four one पर्सेंटने वाढून twelve point two three percent केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty three point eight four percent, F I एसची होल्डिंग आहे twenty two point zero six percent, D I एसची होल्डिंग आहे twenty two point two zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty one point eight nine percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी ट्वेंटी वन पॉईंट नाईन सिक्स पर्सेंटने वाढून twenty two point zero six percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी ट्वेंटी टू पॉईंट झिरो टू पर्सेंटने वाढून twenty two point two zero percent केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो आनंद राठी वेल्थ लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty two point seven one percent, F I एसची होल्डिंग आहे five point five six percent, D I एसची होल्डिंग आहे eight point seven three percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे फोर्टी थ्री पर्सेंट. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी फोर पॉईंट नाईन झिरो पर्सेंटने वाढून five point five six percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी एट पॉईंट फोर झिरो पर्सेंटने वाढून eight point seven three percent केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे टाटा पॉवर कंपनी लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty six point eight six percent, F I एसची होल्डिंग आहे ten point one nine percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point three four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point two nine percent. आणि या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली holding ten point zero five पर्सेंटने वाढून ten point one nine percent केली आहे आणि डी आयजने आपली हिस्सेदारी फिफ्टीन पॉईंट नाईन फाईव्ह पर्सेंटने वाढून sixteen point three four percent केली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त दहा कंपन्या बघितल्या आहे ज्या कंपन्यामध्ये एफ आयज आणि डी आयज दोन्हीने पण financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.